तट्टू जवळा पाठीवरती आहोत आणि या ठिकाणी लोकांचा उदंड प्रतिसाद संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मिळतोय. निंबाळकर साहेब आहेत, पिंपळगाव काजळे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथून जोडले आहेत. परभणीकरांचे मनापासून आभार आहेत. सगळ्यांच्या मी आता कॉमेंट्स घेणार आहे पटापटा पटापटा. तुम्ही कुठून जॉईन झालात ते सांगा आणि तुमचं नाव देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलला सगळेजण जोडले जाल. फक्त विनंती एवढीच आहे, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी सगळ्यांनी केलंय आणि तुफान विराट अशा प्रकारचा प्रतिसाद या परभणीकरांचा आपण वारंवार या. मित्रो, सकाळची वेळ आहे. मनोजदादा जरांगे पाटील परभणी जिल्ह्यातून आता नांदेडच्या दिशेने निघालेले आहेत आणि आपण आहोत पिंगळी या गावामध्ये. या पिंगळी या छोट्याशा गावात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय जोरदार स्वागत परभणीकरांकडून या ठिकाणी होणार आहे. ते देखील आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा निघाला आहे आता नांदेडच्या दिशेने. नांदेडमध्ये आज MARATHA आरक्षण जनजागृती रॅली आहे आणि या रॅलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील काय संबोधन करतात याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. हिंगोलीमध्ये पहिली शांतता रॅली झाली, दुसऱ्या दिवशीची शांतता रॅली परभणी जिल्ह्यात झाली, अर्थात परभणीला, आणि आज नांदेडला मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली होते. तर बंधूंनो, आपण पोहोचलेलो आहोत पिंगळी या गावामध्ये. पिंगळी गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे. फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी होत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना स्वागत करण्यासाठी असंख्य लोक आहेत. फुलांची पुष्पवृष्टी होते, गुलाबांच्या पाकळ्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाडीवरती टाकल्या जात आहेत. या घडीची ही अतिशय नाजूक अशी दृश्य आपण या ठिकाणी बघत आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील गाडीतून बाहेर आले, लोकांना हात उंचावून त्यांनी अभिवादन केलंय आणि पुन्हा एकदा ते सगळ्यांचा सत्कार घेण्यासाठी देखील या ठिकाणी खाली उतरलेले आहेत. अतिशय तुफान अशा प्रकारचं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या पिंगळी गावामध्ये होत आहे. दादांना त्या ठिकाणी गुलाबाचा हार, मोठा हार या ठिकाणी दिला जातोय आणि दादांचं तुफान अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये या ठिकाणी होत आहे.
मराठ्यांचा डाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास आता सुरू झाला आहे. परभणी जिल्ह्यातून नांदेडच्या दिशेनं आपण आहोत पिंगळी गावामध्ये. हा व्हिडिओ तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहायला विसरू नका. आणि पिंगळी गावामध्ये अतिशय तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपले हवळे पाटील या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे पाटील यांची संपूर्ण ही रॅली आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि परभणी जिल्ह्यातून आता नांदेडकडे निघत असताना पहिलंच गाव लागलंय पिंगळी आणि या पिंगळी गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत आपल्याला या ठिकाणी होताना दिसतंय. गावकऱ्यांनी या ठिकाणी पुष्पवृष्टी केलेली आहे मोठ्या प्रमाणात. लहान मुलं देखील या ठिकाणी स्वागतासाठी आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या पिंगळी गावामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत होत आहे. आपल्याला व्हिडिओची क्लॅरिटी चांगली दिसते का कॉमेंट्स मध्ये लिहा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते देखील लिहा. बदनापूर मधून काही मान व्यक्ती या ठिकाणी लाईव्ह बघतायत. कृष्णा पवार, मस्के अजय, पिंपळगाव काजळे येथून मस्के साहेब आहेत, गजा गणेश नलावडे आहेत, धाराशिव येथून लाईव्ह बघतायत. बंधूंनो, मनोजदादा जरांगे पाटील यांची ही प्रचंड विराट अशा प्रकारची शांतता रॅली मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात पार पडते. पहिल्या दिवशी हिंगोली, दुसऱ्या दिवशी परभणी आणि आज तिसरा दिवस आहे नांदेडच्या दिशेने आम्ही मार्गक्रमण करतोय. आंतरवाली सराटीकर या ठिकाणी रामेश्वर तारक लाईव्ह बघतायत, सचिन जाधव धाराशिव येथून बघतायत, जाम जामनेर येथून आपले बांधव लाईव्ह बघतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या छोट्याशा असणाऱ्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो. रस्त्याच्या आजूबाजूला लोक आहेत आणि दादांचा संपूर्ण ताफा जर आपण बघितला तर या पद्धतीने गाड्या दादांच्या सोबत आहेत. शेकडो गाड्यांचा ताफा आता तरी सध्या आहे, पुढे आणखी काही गाड्या जॉईन होतील आणि तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं वेळोवेळी जागोजागी आपल्याला आज पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. या ठिकाणी दादांच्या ताफ्यातील गाड्यांसाठी पाण्याचे बॉक्स या ठिकाणी दिले जात आहेत. कशा पद्धतीने काळजी घेतली जाते MARATHA समाज बांधवाची हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. परभणीकरांसाठी खास करून एक लाईक झाली पाहिजे, कारण परभणीने काल इतिहास केला, विश्वविक्रम केला. शांतता रॅली काय असते हे परभणीकरांनी संपूर्ण देशाला आणि महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आता आज आहे नांदेड. नांदेडमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं कशा पद्धतीने स्वागत होत आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत.
एक MARATHA लाख मराठाचा जयघोष या ठिकाणी करतायत बांधव आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं तोफान विराट अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये होत आहे. आज या ठिकाणी आपले खोपे दादा आपल्या सोबत आहेत, दादांच्या संरक्षणासाठी सज्ज आहेत. त्यांचाही व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवरती आपल्याला पाहायला मिळेल आज दुपारी. निश्चितपणे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा संघर्ष सुरू आहे. आम्ही ज्या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत, आपले बीडचे गंगाधर नाना काळकुटे पाटील यांची गाडी आहे आणि या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत. समाधान दादा, समाधान दादा या ठिकाणी आहेत, नानांचे सारथी आहेत आणि आज या ठिकाणी समाधान दादा, दादा कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळतोय परभणी जिल्ह्यामध्ये? बीडकरांना काय आवाहन कराल? जबरदस्त तयारी झालेली आहे आज या ठिकाणी. अशा पद्धतीने तुफान अशा प्रकारचा विराट अशा प्रकारचा प्रतिसाद या पिंगळी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघत आहात. बंधूंनो, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक एकत्रित आलेले आहेत आणि दादांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा, जेणेकरून आम्हाला कळेल. छत्रपती संभाजीनगर येथून आहेत. एक MARATHA लाख MARATHA गजानन मस्के म्हणतायत. असंख्य लोक आहेत, पटापटा जॉईन व्हा आणि दादांची रॅली बघा. ही संपूर्ण रॅली आपण या ठिकाणी आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न माझा. उजनी तालुका औसा, जिल्हा लातूर. दादा उद्या लातूरला येत आहेत. लातूरकरांनो जोरदार तयारी करा. मराठ्यांचा वाघ आता मैदानात उतरलाय आणि मराठ्यांचं भगवा वादळ काल परभणीकरांनी अनुभवलं आणि आता परभणी जिल्ह्यातून दादांचा प्रवास हा नांदेडच्या दिशेने. माहूरची मंडळी लाईव्ह बघतायत. माहूरून लवकर तुम्ही नांदेडला पोहोचा. केज तालुक्यातली उमरी आहे. आपल्याला बीडकरांना विनंती, अकरा तारखेला आपल्याकडे रॅली आहे. पंढरीनाथ शिंगारे आहेत, कंडारी बुद्रुक येथून आहेत, नांदेड येथून नांदेडकर येळी साहेब, श्रीरामजी येळी साहेब दादा दुपारी पोहोचतायत. आपण नांदेडमध्ये नक्की भेटू. भागवत पाटील आहेत, परभणी एक MARATHA लाख MARATHA, उमरखेड सांगली जिल्हा बेड बेडग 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 गावातून एकतारी भजनावाली मंडळी आहेत. दत्ता सूर्यवंशी पाटलांमुळं गुजरात्यांना झोपडीत झोपायची वेळ आली अशा प्रकारचे कॉमेंट्स या ठिकाणी आली आहे आणि त्या कॉमेंट्स मध्ये थोडंसं तथ्य देखील या ठिकाणी आहे. दादा हात उंचावून सगळ्या लोकांना अभिवादन करतायत, सगळ्यांचं अभिवादन स्वीकारतायत आणि तुफान अशा प्रकारचं मराठ्यांच्या ढाण्या वाघाचं स्वागत या परभणी जिल्ह्यात झालंय. दिगंबर कोकाटे सांगली बेडग येथून आहे. आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या, चलो नांदेड अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. चलो नांदेडचा जयघोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नांदेडमध्ये मराठ्यांचं हे भगवा वादळ आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असंख्य लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि पिंगळा पिंगळी या गावामध्ये आपण आहोत. दादाचे सगळे सुरक्षा रक्षक आहेत आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक MARATHA लाख MARATHA.
डोंगरी प्रशासनाच्या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी आहे. तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं या पिंगळी गावामध्ये झालेलं आहे आणि दादा आता पुढे निघाले आहेत. मी एक ओबीसी आहे पण सपोर्ट जरांगे पाटलांना आहे असं या ठिकाणी जयजी म्हणताय. धन्यवाद. MARATHA देखील ओबीसीचा आहे आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मराठ्यांची मुख्य मागणी आहे आणि ती मागणी घेऊन MARATHA समाज ताकदीने लढतोय. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज आता लातूरला थोड्याच वेळात पोहोचत आहे आणि लातूरच्या दिशेने हा प्रवास आता अखंडितपणे सुरू झालाय. MARATHA अखंड MARATHA समाज अनंत MARATHA समाज आहे आणि ट्रॅक्टर मधून आपले भाऊ या ठिकाणी दादांची रॅली टिपण्याचा प्रयत्न करतायत. जोरदार अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये झालंय. आणि मित्र हो, पुढचा प्रवास हा आपल्या तारकळस, पालम, ताडली मला, पालम तीस किलोमीटर आहे, ताडकळस पंधरा किलोमीटर आहे. ताडकळसहून पा आपण त्या ठिकाणी पुढे पोहोचू आणि अशा प्रकारे हा प्रवास या ठिकाणी पुढे अखंडितपणे सुरू राहील. आजचा हा प्रवास आपण आज लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. या ठिकाणी तुफान विराट अशा प्रकारची रॅली निघाली आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची. आणि पुढे पिंगळीला देखील मनोजदादांचं स्वागत या गावामध्ये या ठिकाणी देखील काही बांधव स्वागतासाठी आलेले आहेत, दाखल झालेले आहेत, हे सुद्धा आपण लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत. मित्रो, आपल्याला विनंती आहे लवकर लवकर जॉईन व्हा आणि संपूर्ण रॅली बघा. संपूर्ण रॅली आम्ही दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी असंख्य तरुण बांधव आहेत बाहेर, त्या ठिकाणी दादा पुन्हा एकदा आले आहेत आणि या ठिकाणी दादा त्यांचं स्वागत या ठिकाणी स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा प्रवास आता सुरू झाला आहे नांदेडच्या दिशेनं. नांदेडकर लवकर त्या ठिकाणी तयारी करा. मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज दादा जरांगे पाटील हे नांदेडला थोड्याच वेळात त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठी आरक्षण जनजागृती रॅली या ठिकाणी निघणार आहे. प्रचंड रॅली आज नांदेडमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. नांदेडकर जर लाईव्ह बघत असतील तर नक्की सांगा कॉमेंट्समध्ये कशा पद्धतीने नांदेडमध्ये तयारी सुरू आहे. शिरूर कासारवरून आहेत काही मंडळी, बोरीवली मुंबई येथून आहेत. काशीद भाऊ जय शिवराय म्हणताय, धन्यवाद. एक MARATHA लाख दादा, दादांची चारी बाजूंनी काळजी घ्या असं प्रकाश जाधव या ठिकाणी म्हणतायत. दादांची काळजी घेण्यासाठी अशा प्रकारचे आमचे सैनिक आहेत आणि दादांना खंबीरपणे संरक्षण प्रोटेक्शन देण्याचं काम या ठिकाणी आमचे सगळे बांधव करत असतात.
नांदेडकर लवकरात लवकर नांदेडमध्ये येणे.
लवकरात लवकर नांदेडमध्ये पोहोचा असं या ठिकाणी म्हणतायत. प्रकाशजी कोटकर आहेत, जय शिवराय म्हणतायत. एक MARATHA लाख मराठाचा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. आपण आहोत पिंगळी गावामध्ये. आपण बघतो आहोत लोकांना लोकांना शेतात जाण्याची घाई झालेली आहे आणि अशा प्रसंगी देखील दादांचं स्वागत करण्यासाठी हे असंख्य लोक या गावामध्ये उपस्थित आहेत. पाठीमागे जर बघितलं तर शेकडो गाड्यांचा ताफा दादांच्या दादांच्या पाठीमागे आणि पुढे देखील हा ताफा आहे.
चला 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 भैया भैया चल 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 चल.
एक MARATHA मनोज दादा तुम आगे बढ़ो. तुफान अशा प्रकारचं स्वागत आपल्याला पाहायला मिळतं. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. तुफान अशा प्रकारचा ताफा निघालाय नांदेडच्या दिशेनं. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा नांदेडच्या दिशेने प्रवास सुरू झालाय. असंख्य मी पण येणार लातूरला असं या ठिकाणी म्हणतायत आदरणीय मनोज दादा जरांगे. रमेशजी धन्यवाद. जय शिवराय. ज्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओची क्लॅरिटी दिसणार नाही तिथे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला तांत्रिक बाजूने मजबूतपणे हा व्हिडिओ आपल्याला दाखवता येईल. आता निघाले आहेत मनोज दादा जरांगे पाटील हे लातूरच्या सॉरी नांदेडच्या दिशेने. आज नांदेडला संवाद यात्रा होणार आहे आणि उद्या लातूरला संवाद यात्रा आहे. मराठ्यांचा ठाणे वाघ आहे. अतिशय तुफान अशा प्रकारचं विराट स्वागत गावगावी खेडोपाडी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आपल्याला पाहायला मिळालंय. आता मनोजदादा जरांगे पाटील निघाले लातूरच्या दिशेने आणि आमच्या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत. या ठिकाणी गाडीमध्ये काही बांधव आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा या ठिकाणी माझा छोटासा प्रयत्न असेल. दादांची रॅली निघाली आहे. आपल्यासोबत समाधान दादा आहेत. दादा, मला माहित आहे तुम्ही कॅमेऱ्यावरती येत नाहीत, परंतु थोडंसं बोलतं करा बीडकरांसाठी खास करून. आपल्याला कशा पद्धतीने दादांना प्रतिसाद मिळतोय? हिंगोलीत तुम्ही बघितलं, परभणीत तुम्ही बघितलं, तर साधारणतः किती लोक आहेत या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत दररोज?
लाखो लाखोनी लोक समावेश होते तर हिंगोलीमध्ये, परभणीमध्ये सध्या.
आज गंगाधर नाना काळकुटे पाटील नाना आपल्या दौऱ्यात नाहीत, बीडची तयारी करतायत. नानांसोबत तुम्ही आहात. आज नानांनी गाडी ताफ्यामध्ये दिली आहे, तर कसं बीडची आपली तयारी असेल, काय अंदाज आहे, काय बीडला संपर्क चालू आहे का?
बीडची तयारी जोरदार तयारी सध्या, बैठक आहे ते सगळं नाना नाना घेतात बैठका सध्या.
कित्येक लोक येणार आहेत बालाघाटाहून आपल्या
बालाघाटावरून सगळे गाव ते गाव येणार आहेत लोक,
गाव? आपलं मोरगाव किती येणार आहे?
अख्खं गाव येणार आहे मोरगावमध्ये.
अख्खं मोरगाव येणार आहे, आपली साक्षाळ पिंपरी येणार आहे, सगळेच गाव आहेत, सगळे टोटल गाव येणार आहेत. पाली आहे, आपला चराठा, वरवटी आहे, हिंगोलीहून आपले काही दादा या ठिकाणी लाईव्ह बघतायत, बिदरहून लाईव्ह बघतायत, राज्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव या ठिकाणी लाईव्ह बघतायत. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा या ठिकाणी आपण बघत आहोत. खापे दादा आपल्या सोबत आहेत.
नाही, ड्रायव्हिंग करताना थोड्या वेळाने. या ठिकाणी कापे दादा, काय परिस्थिती आहे, कसं आहे वातावरण, कसा प्रतिसाद मिळतोय राज्यातल्या लोकांचा?
नाही, राज्यातल्या लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे. तरी बीडकरांना मला एकच सांगणं आहे आपल्या बीड जिल्ह्यातर्फे की सगळ्यांनी अकरा तारखेला जास्तीत जास्त MARATHA बांधवांनी, महिला, पुरुष, लहान मुलं सगळ्यांनी बीडमध्ये अकरा तारखेला यावे.
तर या ठिकाणी तट्टू तट्टू जवळ्याला आपण आता पुढे त्या पाठीवरती आलेलो आहोत. दादांचं या ठिकाणी स्वागत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तट्टू जवळ्यामध्ये या ठिकाणी तुफान अशा प्रकारचं विराट स्वागत जागोजागी आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांचं पाहायला मिळत आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी बघत आहोत. या प्रसंगी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं धरा धरा स्वागत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या तट्टू जवळाच्या पाठीवर लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत, मराठ्यांच्या बुलंद आवाजाचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला गरजवंत मराठ्यांचा लढा आणि या गरजवंत मराठ्यांना साथ देण्यासाठी खंबीरपणे हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी या भागातले, या परिसरातले लोक मोठ्या ताकदीनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. आपण प्रवास करत आहोत नांदेड जिल्ह्याच्या दिशेनं आणि थोड्याच वेळात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता नांदेडला पोहोचतील. आपण पूर्णा मार्गे नांदेडला निघालेलो आहोत आणि नांदेडमध्ये.